नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पाल्याची भाजी. शेवग्याच्या पाल्याची भाजी साधारणपणे मृग नक्षत्रात जून जुलैमध्ये बनवतात, कारण या काळात शेवग्याच्या झाडाला भरपूर पाने येतात. तर शेवग्याच्या भाजीचा आरोग्यासाठी खूप फायदा होतो. यामध्ये अनेक पोषक तत्वे असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, हाडे मजबूत करते. तसेच शेवग्याच्या पानांमध्ये आवश्यक पोषक तत्वे असल्याने केससुद्धा निरोगी राहतात आणि त्यांचे आरोग्य सुधारते. शेवग्याच्या पाल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवता येते. या भाजीमध्ये vitamin A, C, E, calcium, लोह आणि प्रथिने भरपूर प्रमाणात आहेत. शेवग्याच्या पानांमध्ये फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील याचा आहारात समावेश करणे फायदेशीर आहे. चला तर पाहूयात शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते. शेवग्याच्या पानांची भाजी बनवण्यासाठी प्रथम पाने धुवून बारीक चिरून घ्यायची. इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये एक मिरची कट करून ती फ्राय करून घेणार आहे आणि इथे मी बारीक चिरलेले कांदे टाकून ते व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर इथे मी चार मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले होते. आता हे कांदे आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. इथे आत्ता आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी चवीपुरती हळद टाकून घेऊयात आणि कांदा व्यवस्थित परतवून घेऊ. आता कांदा व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतर जी मी भाजी चिरून कापून घेतली होती ती आता मी यात टाकून घेणार आहे आणि यावरती झाकण मारून वाफेवर शिजू देणार आहे. आता आपण भाजी व्यवस्थित परतवून घेऊ.
आता इथे भाजी व्यवस्थित परतवून घेतल्याच्या नंतर यात मी चवीपुरते मीठ टाकून घेतलं आहे आणि इथे ओल्या नारळाचं खोबरं टाकून घ्यायचं. त्याने आपल्या शेवग्याच्या भाजीला खूप छान चव येते. ही भाजी बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, तर वाफेवर आपण ही भाजी शिजू द्यायची. तुम्ही बघू शकता मी वाफेवर ही भाजी व्यवस्थित शिजू दिली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा, खूप छान होते चवीला आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.